आज आपण बघणार आहोत गुलकंद खाण्याचे फायदे आणि त्यानंतर बघणार आहोत गुलकंद कधी आणि किती खावा. तर आता बघूया गुलकंद खाण्याचे फायदे. गुलकंद पौष्टिक असतो तरीही त्यात कॅलरीज कमी असतात. गुलकंदामध्ये कॅलरीज अतिशय कमी असतात, पण गुलकंद अनेक आवश्यक पोषक तत्वांनी समृद्ध आहे. त्यात जीवनसत्व ए, सी, ई आणि B6 असतात. तसंच कॅल्शियम, लोह आणि मॅग्नेशियम सुद्धा असतं. गुलकंदामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स म्हणजे तंतुमय पदार्थ असतात, जे पचनासाठी आणि पोट साफ होण्यासाठी उपयोगी पडतात. या सर्व पोषक तत्वांसह गुलकंद हे आपलं शरीर निरोगी आणि संतुलित ठेवण्यासाठी एक उत्तम टॉनिक सुद्धा आहे. नंबर 2, गुलकंद शरीराला नैसर्गिकरित्या थंडावा देतो. गुलकंदामध्ये खडीसाखर असते, जी नॅचरल कूलंट म्हणजे नैसर्गिकदृष्ट्या एक थंड असणारा पदार्थ म्हणून ओळखली जाते. त्यामुळेच गुलकंद सुद्धा तुमच्या शरीराला नैसर्गिकरित्या थंडावा देतो, ज्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते. याशिवाय यामध्ये कॅल्शियम, लोह आणि मॅग्नेशियम असतात, ज्यामुळे थकवा कमी होतो, स्नायूंचं दुखणं कमी होतं, मानसिक तणाव कमी होतो. याचा उपयोग तळपायांवर होणाऱ्या जळवात कमी करण्यासाठी सुद्धा होतो. गुलकंद सनस्ट्रोक आणि नाकातून होणारा रक्तस्राव सुद्धा प्रतिबंधित करतो. गुलकंद उन्हाळ्याच्या तीव्र उष्णतेत सुद्धा प्रभावी ठरतो. गुलकंदाच्या थंड प्रभावामुळे शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. सनस्ट्रोक म्हणजे उन्हाचा तडाखा आणि नाकातून होणारा रक्तस्राव थांबवण्यासाठी सुद्धा उपयोगी पडतो. त्यामुळे गुलकंद हे लहान मुलांना सुद्धा अतिशय उपयुक्त टॉनिक आहे. गुलकंदामुळे तोंडाच्या अल्सरपासून आराम मिळतो. जर तुम्हाला अल्सर म्हणजे तोंडाचे व्रण असतील तर तुम्हाला कल्पना असेल ते किती वेदनादायक असतात. पण गुलकंदाचा आणखी एक महत्त्वाचा उपयोग म्हणजे गुलकंद तोंडाच्या अल्सरवर सुद्धा प्रभावी ठरतो. गुलकंद नियमित खाल्ल्याने तोंडातील जळजळ कमी होते, ज्यामुळे अल्सरवर उपचार करणं सोपं होतं. गुलकंद मासिक पाळीच्या वेदना कमी करतो. गुलकंद मासिक पाळीच्या समस्या आणि वेदनांपासून आराम देण्यासाठी सुद्धा ओळखला जातो. गुलकंदाच्या थंड गुणधर्मांमुळे स्नायूंमध्ये लचका मारणे आणि इतर संबंधित वेदना कमी होतात, ज्यामुळे मासिक धर्म अधिक सुसह्य होतो. बद्धकोष्ठतेवर उपयोगी. गुलकंद तुमच्या आतड्याचं आरोग्य सुधारण्यासाठी उपयोगी ठरतो आणि बद्धकोष्ठता सुद्धा कमी करण्यास उपयोगी ठरतो. तुमच्या पचनसंस्थेचं कार्य सुलभ करण्यासाठी आणि तुमच्या आतड्यांची क्रिया अधिक आरामदायी बनवण्यासाठी सुद्धा गुलकंद उपयोगी ठरतो. ॲसिडिटी आणि छातीतली जळजळ बरी करतो. गुलकंद शरीरातील ॲसिडिटी आणि छातीतली जळजळ कमी करण्यासाठी मदत करतो. गुलकंदाच्या पाकळ्या आणि खडीसाखरेच्या अर्कामुळे पोटात दुखणे, पोटात आणि छातीत जळजळ होणे, अपचन, गॅस होणे, ॲसिडिटी या लक्षणांपासून मुक्त होण्यासाठी मदत करतो. तसंच शौचाला जळजळ होणे किंवा लघवीच्या ठिकाणी होणाऱ्या जळजळीवर सुद्धा गुलकंद अतिशय गुणकारी आहे.
केसांच्या वाढीसाठी उपयोगी. केसांसाठी गुलकंदाचे फायदे फार कमी लोकांना माहीत आहेत. याचा प्रभाव थंडावा निर्माण करतो, तणाव कमी करतो आणि रक्तप्रवाह वाढवतो. परिणामी गुलकंद केसांच्या ग्रंथी मजबूत करतो आणि केसांच्या नैसर्गिक वाढीला उपयोगी ठरतो. सांधेदुखीपासून मुक्त होण्यास उपयोगी. गुलकंद सांधेदुखी कमी करण्यास मदत करतं. गुलकंदामध्ये कॅल्शियम, लोह आणि मॅग्नेशियम असतात, जे स्नायू आणि हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक असतात. म्हणूनच गुलकंद खाण्यामुळे सांधे आणि स्नायूंची सूज, स्नायूंची इतर दुखणी इत्यादी विकार कमी होतात आणि संधिवात तसंच इतर जुनाट आजारसुद्धा कमी होतात. हृदयाच्या कार्यासाठी फायदेशीर. गुलकंद शरीरातील खराब कोलेस्टेरॉल कमी करण्यास मदत करतं, जे तुमचे हृदय निरोगी ठेवण्यास मदत करतं. गुलाबाच्या पाकळ्यांचा आणि साखरेचा अर्क हृदयविकाराचा झटका आणि हृदयविकाराचा धोका कमी करण्यासाठी सुद्धा उपयोगी ठरतं. निद्रानाशावर उपयुक्त. गुलकंद निद्रानाशावर एक उत्कृष्ट उपाय आहे, कारण त्यातील साखरेचं प्रमाण तणाव कमी करायला मदत करतं आणि तुम्हाला चांगली झोपसुद्धा मिळायला त्यामुळे मदत होते. त्वचा तरुण आणि कोमल ठेवतो. त्वचेसाठी सुद्धा गुलकंदाचे अनेक फायदे आहेत. गुलकंदातील साखरेचं प्रमाण त्वचेचं पोषण आणि मॉइश्चरायझेशन करण्यास मदत करतं. गुलाबाच्या पाकळ्याच्या अर्कांमुळे त्वचेची जळजळ कमी होते, परिणामी वृद्धत्वाची लक्षणं सुद्धा कमी होतात. तर हे होते गुलकंद नियमित खाण्याचे फायदे. आता बघूया गुलकंद कधी आणि किती खावा. गुलकंद उष्णतेच्या विकारांवर अतिशय गुणकारी आहे, त्यामुळे गुलकंद उन्हाळ्यात खावा असा एक समज आहे. पण गुलकंद वर्षभरात कधीही खाल्ला तरी चालतो. मात्र जर तुम्हाला सर्दी कफ जास्त होत असेल तर तुम्ही थंडीच्या आणि वाटल्यास पावसाळी दिवसात गुलकंद खाणं टाळावं किंवा कमी खावा. जर तुम्हाला मधुमेह असेल तरीसुद्धा तुम्ही गुलकंद खाणं टाळावं. गुलकंद दररोज 1 किंवा 2 चमचे खाणं जास्त चांगलं. गुलकंद दोन्ही वेळच्या जेवणानंतर खाता येईल. गुलकंद दूध किंवा पाण्यात मिक्स करून सुद्धा खाता येतो. तुम्ही जर पान खात असाल तर पानातून सुद्धा तुम्हाला गुलकंद खाता येईल. तर हे होते गुलकंदाचे फायदे आणि गुलकंद खाण्याविषयी माहिती. तुम्हाला गुलकंदाबद्दल अजून काही माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ आणत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.